प्रवास करा. ज्याला खरोखर भरून पाहायचं असेल त्याला स्वतःचे डोळे बंद करा. बंद केल्याच्या नंतर त्या ठिकाणी बंद करा महाराज आणि माझ्या शब्दाबरोबर प्रवास करा. आपण त्या ठिकाणी या गावामधून एका सेकंदामध्ये त्या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावर पोहोचलेलो आहोत, पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहोत. पवित्र असणारी चंद्रभागा, पाप हरण करून घेणारी चंद्रभागा, या चंद्रभागेचं प्रत्येकानं त्या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि प्रत्येकानंच त्या ठिकाणी स्नान करावं महाराज. का पाप त्या ठिकाणी हरण करून घेणारी चंद्रभागा आहे. प्रत्येकानं चंद्रभागेचं त्या ठिकाणी स्नान करायचं. स्नान केल्याच्या नंतर महाराज प्रत्येकानं माझ्या पुंडलिक रायाचं दर्शन घ्यावं. अरे पुंडलिक राया सामान्य नाही बरं महाराज, माझा पंढरीश पांडुरंग ज्याच्यासाठी त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये आला असे पुंडलिक राया, त्या पुंडलिक रायाचं प्रत्येकानं दर्शन घ्यावं. आता वाळवंटातून आपण चाललेलो आहोत, भाव त्या ठिकाणी मनामध्ये करा. आता आपण घाट त्या ठिकाणी चढतो, एक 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 पायरी त्या ठिकाणी भगवंताचं नाम घेत त्या ठिकाणी आपण चढत आहोत. आता आपण भगवंताच्या मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहोत. समोर जर पाहिलं तर नामदेवरायाची पायरी आपल्याला दिसेल. अरे नामदेवरायाचा अधिकार सामान्य नाही महाराज. आयुष्यभर त्या ठिकाणी पांडुरंगाचा संग ज्या नामदेवरायाला झाला त्या नामदेवरायाच्या पायरीचं प्रत्येकानं दर्शन घ्यावं. दर्शन घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी माझ्या चोखोबरायाच्या मंदिराचं दर्शन घ्यावं. चोखोबराय सामान्य नाही बरं महाराज, ज्यांच्या हस्ती त्या ठिकाणी विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या अशा चोखोबरायांचं प्रत्येकानं दर्शन घ्यावं. दर्शन घेऊन आता आपण लाकडी सभा मंडपामध्ये गेलेलो आहोत. वरती जर पाहिलं तर अनेक देवी देवता आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येकाचं त्या ठिकाणी दर्शन घ्यावं. डाव्या साईडला गणपती बाप्पा पाहायला मिळतील, त्या गणपती बाप्पाचं प्रत्येकानं दर्शन घ्यायचं. आता आपल्याला गरुड खांब दिसेल महाराज, त्या गरुड खांबाला प्रत्येकानं आलिंगन द्यावं. आलिंगन देऊन आता आपण रंगशिळेवर आलेलो आहोत. स्वतःचे कान पकडून तीन उड्या माराव्या. देवा, जीवन जगत असताना काही अपराध घडला असेल तर मला उदार अंतःकरणाने माफ कर. आता आपण मुख्य रावळात गेलेलो आहोत. समोर जर पाहिलं तर आनंद कंद असणारा जगाचा मालक उभा आहे. असा भाव करा तर देवाच्या समोर त्या ठिकाणी मी एकटाच उभा आहे. त्याला पाहिलं अनंत जन्माचं पुण्य उदयाला आलं. देवा तुला डोळे भरून त्या ठिकाणी पाहिलं, त्या ठिकाणी त्याला नखशिखांत पाहावं आणि स्वतःचे डोळे बंद करून त्याला आठवावं. देवा किती सुंदर आहेस रे, सावळा सुकुमार असणारा जगाचा मालक आहे. कर्दळीच्या गाभ्या समान त्याचे दोन्ही चरण आहेत, त्याची नख स्फटिकासारखी देदीप्यमान दिसत आहेत. त्याने पिवळा पितांबर धारण केलेला आहे, त्याची कंबर सिंहासारखी लवचिक आहे, त्याचं वक्षस्थळ विस्तीर्ण आहे. ब्राह्मणाने मारलेला पायाचा ठसा श्री वच्छलांचन त्याच्या छातीवर शोभून दिसत आहे. त्याचा कंठ अतिशय सुंदर आहे, त्याने कंठामध्ये कौस्तुभमणी घातलेला आहे, त्याच्या वैजयंती माला परिधान केलेला आहे, त्याच्या हनवटी अतिशय दिव्य आहे, त्याचे कपोल म्हणजे गाल अतिशय दिव्य आहेत, त्याची नाशिका सरळ आहे, त्याच्या भुवया धनुष्याकार आहेत, त्याचे ओठ जणू कुंदन फुलासारखे लाल आहेत, त्याचे दात जणू रत्नांची उळी ठेवल्यासारखे दिसत आहेत, त्याने कानामध्ये मकराकार कुंडल प्रदान केलेले आहेत. उंच असणाऱ्या माझ्या पांडुरंगाचं कपाळ आहे, त्या कपाळावर त्यानं मलयागिरी चंदन लावलेलं आहे, त्याच्या खाली बुक्का दिलेला आहे, त्याच्या मस्तकावर कुरळ्या रंगाचे केस आहेत, त्याच्यावर त्यानं मोर मुकुट परिधान केलेला आहे, त्याच्यावर शिवलिंग स्थापन केलेलं आहे, त्यानं स्वतःचे दोन हात त्या ठिकाणी कमरेवर ठेवलेले आहेत. भक्तांना सांगतोय, भक्तानो जर प्रामाणिकपणे जर माझी सेवा केली तर त्या ठिकाणी हा भवसागर माझ्या कमरे एवढा आहे. असं त्या ठिकाणी भगवंताला डोळे भरून पाहावं आणि त्याच्या जवळ जावं महाराज. स्वतःच डोकं त्याच्या चरणावर त्या ठिकाणी ठेवावं आणि त्याला मनोमन त्या ठिकाणी प्रार्थना करावी, देवा काही देऊ नकोस रे, काही देऊ नकोस, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे, तुका म्हणे घालू तयावरे भार, वाहू हा संसार तुझ्या पायी देवा, माझा सर्व संसार तुझ्या चरणावर समर्पित, काही देऊ नको देवा, पण एक अपेक्षा आहे, उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना देवा, ज्यावेळेस माझा अंतकाल समय जवळ येईल त्यावेळेस मला विसरू नकोस देवा. आणि देणारच असतील तर आयुष्यभर त्या ठिकाणी साधू संतांची सेवा माझ्या हातून घडू दे, आयुष्यभर आईवडिलांची सेवा घडू दे, आयुष्यभर कथा कीर्तनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जीवनाचा आनंद मला प्राप्त करून घेऊ दे. डोळे उघडा, पाहिलं जगाच्या मालकाला, अरे किती सुंदर असणारा जगाचा.